కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు.
आता आपण आहे तिरुपतीच्या रेल्वे स्टेशनवर. तर भावांनो, आपण बालाजीचे दर्शन घेऊन आता चाललोय आपण महालक्ष्मीच्या दर्शनाला कोल्हापूरला. तर आपण कोल्हापूर करून मित्रांनो महालक्ष्मीचे दर्शन घेऊन ज्योतिबाला पण जाणार आहे.
तर भावांनो, आता आपण तिरुपती रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आहे मित्रांनो. बघू शकतो बाबू कसं दिसतोय मित्रांनो, गोटा दिसतोय गोटा. ने ने म्हणतोय का?
ते ते डब्बी डब्बी.
हे डब्बे काय माहिती का, त्याच्यात गोटे ठेवते. तर बाबू भैया दोन शब्द बोला, बोल ना काहीतरी. गोटे.
अरे स्टाइल है बाबू भैया, राजू का स्टाइल.
ये बाबूराव का स्टाईल है.
तर भावांनो, कसा आहात तुम्ही मित्रांनो? जर बघू शकता बाबू कसा खाऊ राहिला. काय खाऊ राहिला बाबू? दाखव बरं जरा आम्हाला पण, दाखव जरा काय आहे. दाखव ना, आम्ही खात नाही भाऊ. दाखव काय त्याच्यात, काय दाखव. तर मित्रांनो, याच्यात कांदा भरेल आहे सगळं. कसं लागतं याच्यात? बोगस आहे. मग कमून खातोय, मला दे ना.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
बघा. तर भावांनो, आता नाश्ता करू राहिलो, या नाश्ता करायला.
छत्रपती शाहू महाराज टर्मिनल पोहोचलोय कोल्हापूरमध्ये. तर चला आता जाऊया आता मित्रांनो, सगळेजण बॅग बी घेतलेले आहे. चल रे, टाइम बिम नको बघू आहे हो. <laughs> चल.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललाय, बाय.
हा, बाय चलो, बाय नाही, इधर से चलो. भावना आता पोहोचलोय आपण, बघू शकता मित्रांनो स्टेशनवर आहे कोल्हापूरचं स्टेशन मित्रांनो, बघू शकता. आता जाणार आहे आपण बाहेर.
आपण चाललो रिक्षा पकडून डायरेक्ट रूमवर. एका रिक्षात बाबू, मी आणि पप्पा आणि आजी आणि दुसऱ्या रिक्षात आत्या, दीदी आणि मम्मी चालली.
तर भावना आता आपण इथं उतरलेलो, आता चाललोय मित्रांनो. बॅग बिग घेणार आहे आता मस्तपैकी. तर बॅग तर घ्यावंच लागेल आता, सगळी बॅग घेतले मीच लागली. आता भावांनो चाललोय आपण आता रूमवर. भावांनो आपण इथं आलेलो आहे, ते हॉस्टेल आहे का काय काय माहिती. आपण असं रूम आहे मित्रांनो, बघू शकता, बघू शकता असं आहे खाली मित्रांनो, आतरायला असं आहे. तर एकदम बजेट मित्र आहे, एकदम बजेट मित्रांनो, बजेटमध्ये, त्यामुळं बॅग बिगी ठेवलेली आहे.
असं पोस्ट दाखवले.
आता आधार कार्ड लागेल मित्रांनो रूम बुक करायला. तर भावांनो इथं बघू शकता आपण बाल्कनीमध्ये आलेलो आहे पाठीमागे मित्रांनो. असं आहे इथं बघू शकता कसं आहे मित्रांनो. आणि इथं झाडे, खाली माणसं राहतात वाटतं. इथं कसं आहे बापरे, फुल खतरनाक मित्रांनो. खाली पण रूमच आहे वाटतं. आता आपण मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करणार आहे, मग महालक्ष्मीचे मित्रांनो दर्शनला जाणार आहे. तर डायरेक्ट मित्रांनो भेटू आता आंघोळ्याच्या नंतर, म्हणजे आंघोळीच्या नंतर. तर चला तर भावना आता आपण मस्त आंघोळ बिंघोळ झालेले मित्र, अंधार पण झाले मित्रांनो, बघू शकता. आता आपण मित्रांनो आपण महालक्ष्मीचे दर्शनला जाणार आहे. तर चला मग आता मस्तपैकी बाबूचं पण आंघोळ बिंघोळ व्यवस्था कसं वाटतंय बाबू तुला?
बरं वाटतंय.
तर मित्रांनो आता जाणार आहे आपण महालक्ष्मीच्या दर्शनाला, तर चला खाली. तर भावना आता आपण आलेलो आहे. तर आजी मागच राहिलेली, तर येऊ राहिली. हा अं, आली आजी, चला चला चला. तर भावना आता आपण अं, इथं मित्रांनो कमानीपाशी आलेलो आहे, पूर्व दरवाजा मित्रांनो. आता मित्रांनो मंदिर तिथं आहे, तर चाललोय आपण मित्रांनो दर्शनला. गर्दी मित्रांनो आहे बरं का.
आपण मिसळ ऑर्डर केलेली बघू शकता. आता मिसळ यांनी केलेली. आता इथं पण जेवू राहिले, आता इथं पण जेवू राहिले. आता मी पण ऑर्डर केलेली, तर मी पै-, पहिले बघितलं टेस्ट करून कसं आहे. कोल्हापुरी मिसळ मित्रांनो एक नंबर आहे. आता मिसळ ऑर्डर केलेली आहे. आता हे बघू शकता मिसळ आलेली अशी बघू शकता. बघूया टेस्ट करून. टेस्ट काय मी आधीच टेस्ट करले, एक नंबर आहे. कसं आहे बाबू?
एकच नंबर आहे.
बाबू म्हणतो एकच नंबर आहे.
तर भावांनो आपण राजवाडा पशी आलतो. राजवाडा गेट असं काहीतरी मित्रांनो, एवढं काय माहित नाही आपल्याला. बघू शकता मित्रांनो राजवाडा असा दरवाजा आहे मित्रांनो, खतरनाक मध्ये लय मोठा वाडा आहे मित्रांनो. सुप्रभात मित्रांनो. आता भावांनो आता आपण चाललोय ज्योतिबाला. तर महालक्ष्मीचे दर्शन घेऊन आपण झोपलो होतो डायरेक्ट. तर आपण बस स्टँड पाशी पोहोचलेलो आहे भावांनो. आता ज्योतिबाला जाणार आहे मित्रांनो इथूनच. तर भावांनो ज्योतिबाला पोहोचलोय आपण. इथं बघू शकता आपण एक मस्त इकडं ग्राउंडवर आहे.
सांग भलं. तर भावांनो आता आपलं दर्शन झालेलं आहे मस्त. आपण इकडं खालच्या बाजूला आलेलो आहे. तर बघू शकता रोड आहे मित्रांनो. आता ह्या बाजूला चाललोय आपण, बघूया आता कुठे चालला. आता मित्रांनो जेवायचं पण इथं जेवू, नाही तर बाहेरच जाऊ. बाहेर म्हणजे खाली जाणार मित्रांनो, मग आपण खाली जाणार. मित्रांनो बाबूने मागितलं होते पुरी भाजी, नाही काय मागितली होती मिसळ. तर बाबूला काय भेटलं बघा मित्रांनो, ब्रेड आणि हे असं काहीतरी. बाबू सांगत मोठा स्कॅम झाला मित्रांनो.
तर आपण चाललो आता खाली. तर मित्रांनो ह्या गाडीचा आता मित्रांनो पूजा चालू आहे. तर भावांनो आता मस्त आपण बसलेलो आहे, सीट बीट भेटलेली. तर भावांनो आता आपण मित्रांनो कोल्हापूरला चाललो. आता मस्तपैकी आपल्या दर्शन बिर्शन खाऊन पिऊन झालेले आहे. तर चाललो आपण खाली. तर एस टी निघलेले भावांनो. आता पायापाशी मित्रांनो सॉकेट पण दिलेले चार्जिंग लावायसाठी. फायनली मित्रांनो आपली बस निघलेली डायरेक्ट कोल्हापूरला.
आपण उतरलोय महालक्ष्मीच्या इथं, तर रिक्षा पकडून आपण चाललोय मित्रांनो चेंबा रेंबा करून मित्रांनो चेंबत चाललोय आता मित्रांनो रूम कडं.
अरे कहना क्या चाहते हो?
तर भावांनो आता आपण रूमवर आलेलो आहे, म्हणजे इथं आलेलो आहे मित्रांनो. आता मित्रांनो आपण एकटेच इथं, कारण की आपल्या मित्रांनो आपल्या मोबाईलात चार्जिंग नव्हतं, तर त्यामुळे आपण मित्रांनो मिनी व्हिडिओ सारखंच व्हिडिओ बनवलं मित्रांनो. ज्योतिबाला गेलो तेव्हा रात्री मित्रांनो चार्जिंग लावायचंच विसरलो. आता काय मित्रांनो चार्जिंग फक्त पंधरा टक्के पंधरा की तेरा टक्के होती वाटतं. आणि मित्रांनो आता फक्त सगळं उडालं होतं मित्रांनो चार्जिंग. आता इथं मित्रांनो रूमवरून येऊन दोन टक्के चार्जिंग केलं मित्रांनो, तेव्हा हा व्लॉग बनतोय मित्रांनो. आता काय परत थोडं चार्जिंग लावणार आहे. आता मित्रांनो सगळेजण गेलेत मित्रांनो बाजारात, महालक्ष्मीचे मित्रांनो मार्केट आहे इथं जवळच आहे, तिथंच गेले मित्रांनो. आपल्याला पण जायचं होतं का काय, आता चार्जिंग नाही झाली काही नाही, आता चार्जिंग करावं लागेल, मग त्या बघूया, मग ते आले तर जाऊ आपणच. तर डायरेक्ट मग आता तर डायरेक्ट मग जाऊया रेल्वे स्टेशनला. अडीचला मित्रांनो, पावणे तीनला रेल्वे कोल्हापूर ते डायरेक्ट अहमदनगर, नाही साताऱ्याची गाडी वाटतं, काय माहित कुठं आहे, नीट नाही बघितलं अजून, तर पण जाणार आहे. पावणे तीनला गाडी, तर दीड दोनला जाणार आहे मित्रांनो. आता थोडंफार मित्रांनो इथं असं आतरलंय, इथं इथंच मित्रांनो बघू शकता असं काच आहे, काही दिसत नाही, काळं काळं आहे सगळं. बॅगी बिगी सगळे इथंच पडेल आहे, फॅन चालू आहे इथं, फॅन चार्जिंग लावलं मित्रांनो. चार्जिंग कोणत्या मोबाईलला चार्जिंग नव्हतं मित्रांनो, बघा पप्पाचा मोबाईल पण इथंच आहे, मला चार्जिंग लावायला दिलं. आता भावांनो काय करायचं तर काय नाही करायचं आपल्या डायरेक्ट आता थोडंफार मित्रांनो मी झोपणार आहे, मग चार्जिंगला लावणार आहे, चार्जिंग होईल तोपर्यंत. मागचे व्हिडिओ बघितले का तुम्ही? नसन बघितले तर मी सगळे व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन, नाही तर तुम्ही चॅनल चेकआउट करून पण बघू शकता. तिरुपतीला गेलतो मित्रांनो आपण, तिरुपतीवरून मित्रांनो ट्रॅव्हलिंग फुल ट्रॅव्हलचे व्हिडिओ बनवले असं वाटतंय मला, ट्रॅव्हलचेच व्हिडिओ झालेत मित्रांनो.
डायरेक्ट आता आपण आलो रेल्वे स्टेशनवर. तर भावांनो आता आपली रेल्वे लागलेली अर्धा तासपासून.
बघू शकते तर कोणाची सीट आहे आम्हाला माहित नाही, असंच बसलोय मित्रांनो. आपली सीट मित्रांनो वेटिंगला आहे.
आपली रेल्वे निघाली तेवढ्यातच मित्रांनो पाऊस आला आणि मित्रांनो सीटवर पण कोणीच नाही आलं मस्त.
पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे.
आतापर्यंत जर का तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर भावांनो हा सिरीज तुम्हाला आवडला असणार. तर भावांनो बाकीची सिरीज तुम्हाला बघायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन, नाही तर चॅनल चेकआउट करून पण तुम्ही बघू शकता.
आभाळात छान छान सात रंगी कमाल, आभाळात छान छान सात रंगी कमाल, कमाल.